आपण आलेलो आहे बाळूमामाच्या वाड्यावर आज आरतीसाठी.
थांब.
इथं इथं.
इथं.
लय गर्दी आहे राव, 3 तास गेले, 3.5 तास लाईन.
बाळूमामाच्या नावाने गणपती बाप्पा मंगलमूर्ती, सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी गळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मना कामना पूर्ती. जय देव जय. रत्न करखचित रातुज गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नूपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मना कामना पूर्ती. जय देव जय.
तुमचं काय चाललंय? असंच
लंबोदर पीतांबर परिवार वंदना, सरळ तोंड वक्रतुंड
काय नोकऱ्या नाही त्या लागा, लय अवघड आहे.
लग्नाचं कसं करा
त्रिनयना, सहस्रामाचा
काय कर, तुझं बघायला लागला.
करायचं 2 वर्षात.
वाटपाये सजना, संकष्टी
ते मिटलं मिटवलं का नाही?
पोलीस चाललंय, तेच चाललंय.
पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना.
कुठलं होते?
जय देव जय देव जय
गार्निंग गार्निंग
काय
मंगलमूर्ती व श्री
गार्निंग
गर्मी
मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मना कामना पूर्ती.
काय ते काय नाव?
जय देव जय जय देव जय देव जय
नाव काय
कोणाचं?
बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओवाळू
तुझं? काय तुझं नाव माझ्या लक्षात होतं ना.
ते आमच्या पाहुण्याचे पाहुणे जायचे.
तुझ कैवल्य धामा. जय देव जय. धनगर कुळाचा
तेच पाहुणे जायचे आमचे पाहुणे.
काय म्हणतो काय म्हणतो?
उद्धार झाला,
मला रोज भेटते ते.
खरं
हो,
अवतरले संत अकुळ
कळंबोलीतच आहे ना?
कळंबोलीतच आहे. मी का कामोठ्याचा ब्रिज पाशी मी
गावाला, बालपणी त्यांनी
हा
आणि ती कळंबोली ब्रिज पाशी
चमत्कार केला,
हा,
5 मिनिटाचा रोड आहे.
भक्तीचे दर्शन
अर्जुन
हा, रोज माझ्या बरोबर येते ते.
भोजन खायला.
खरं.
जय देव जय देव जय बाळू
एका बसमध्ये जातो दोघं जण. इथं भेटते मला.
ही तयार आहे का?
हा,
मामा व श्री बाळू मामा,
तयार आहे ना?
चाललं विचारायचं बघा, काकींना विचारायला लावलंय.
आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा.
ती नाही म्हणते म्हणजे तसं काय नाही ना?
नाही, तसं काय नाही, विचारलं नाही अजून.
जय देव जय.
आपलं आपलं फ्रेंड म्हणून.
मेंढ्या राखीती उन्हा तानात, मुक्या प्राण्यावर अफाट प्रीत,
हा, विचारलं नाही अजून काय तसं. विचारायचं बघू. पाहुणं म्हणते, पाहुणे ते आमचे पाहुणे, मी जेवायला पाहुणं त्यांचे पाहुणे ते विचारायला लावलं.
हा.
विचारू का म्हणते काकी पाहुणं.
प्रीतीने वागावे कमी नाही होत.
आम्हाला थांबा, विचारू जरा.
वेड्यासारखं त्याचं वागणं वाटायचं. मग गावातल्या लोकांनी काय केलं, त्यांच्या वडिलांना माया बारबाबाला सांगितले की हे मुलगा वेड्यागत वागतोय, तो त्याच्या मानगुटीवर तीन तिकटीचं भूत बसले आणि वडाच्या झाडाखाली ते आहे, तीन तिकटीवर भूत आहे, भूत आहे असं सांगितलं होतं त्यासनी. आणि त्यांना एका देवऋषाकडे नेलं आणि त्या देवऋषानं तिथे गेल्या वेळालाच मागणी केली की काळे बकर एक कोंबडं उलट्या पक्काचं काळ आणि लिंबू सुई दोरा काय जे देव देवऋषी तुमच्याकडे मागतात ते सगळं त्या देवऋषानं त्यांच्याकडे मागितलं. आपला बाळ सुधारेल या आशेनं त्यांची आई सुंदरा माता ही कबूल झाली. आणि त्यानं काय केलं, देवऋषाने एक रिंगाण मारलं आणि त्या रिंगणाच्या आत बाळूमामाला उभा केलं. आणि त्या देवऋषाकडे एक हंटर बेटाची काठी होती आणि त्या हंटरनं बाळूमामाला 2-3 तिने मारलं. मारल्यानंतर बाळूमामाने ते सहन केलं. आधीच बाळूमामाने त्याला सांगितलं, तू माझ्या नादाला लागू नको, तू माझं बघत असशील तर मी जगाचं बघतोय, मी माझ्या जागी सुखी आहे, तू तुझ्या जागी सुखी आहे असं सांगितलं. पण त्यानं ऐकलं नाही. बाळूमामाला जास्त मारहाण केली आणि परत त्यानं जसंच बाळूमामाला मारायला चालू केलं तसं बाळूमामाला न लागता जेवढं त्यानं बाळूमामाला मारलं तर तेवढं परत होऊन त्या देवऋषाला उठलं. तर त्यावेळी त्यानंतर परत तिथनं आल्यानंतर तसंच बाळूमामा वागायला बकऱ्याकडे लावलं तर बकरी काय राखणार नाही. त्याने ठरवले की चंदुलाल शेठ हा आपल्या गावात एक मोठा शेठ होता आणि त्या शेठच्या वाड्यात चाकरी ठेवायचं असं यांनी ठरवलं. आणि मायाप्पा हरबावे आणि बाळूमामा तिथे गेलं. त्या चंदुलाल शेठच्या तिथं घरात आधीच 10 गडी होतं आणि तो चंदुलाल शेठ सुद्धा अकुलचाच होता. आणि गावात जी मुलं असतात, गावातल्या माणसाला गावातली खोड माहिती असत्या, त्यामुळे चंदुलाल शेठनं त्याला नकार दिला. बाळूमामाला अजून 2 भाऊ होते, भीमा आणि भैरू, की मेंढरे शेरडे राखायचं, घोंगडी काढायचं काम करत होतं. त्यानं सांगितलं की त्या दोघातला कोणताही चालेल पण बाळूमामा चालणार नाही म्हणून सांगितलं. पण त्या चंदुलाल शेठच्या इथं एक गाय होती, साधी गाय होती, ती गाय आजारी पडलेली आणि त्या गाईला तिने डॉक्टर धावलं तर आयुर्वेदिक औषध केलं. गाय पाक 15 दिवस झाले धरणीला पडली, ती चारा पाणी काय खात नव्हती. आणि जसं बाळूमामा ते बघितले, बाळूमामा तिथे गेले, एक मुठभर वैरण घेतली आणि त्या गाईच्या अंगावर फक्त हात फिरवला आणि ते मुठभर चारा त्या गाईला दिला. तशी गाय ती चारा खायला लागली. त्यामुळे बाळूमामा हा इथे येतोय. जसं दिवसांदिवस गेलं, दिवसांदिवस गेलं, दिवस वाढत गेले, बाळूमामाचं लगीन लावलं, जबरदस्तीने लगीन लावलं. बाळूमामा म्हणत होते की आम्ही संत लोक आहे, आमचे लग्न होत नाहीत. तर त्यांच्या हिराप्पा खिलारी आणि त्यांची बहीण गंगूबाई यांची बहीण त्यांनी जबरदस्ती लगीन केलं. त्यावेळी बाळूमामा त्यांनी शाप दिला की हिराप्पा खिलाऱ्याला की तू जर माझं जबरदस्ती लगीन केलंस तर माझ्या मंडपातनं तुझं मरण जाईल, असं त्यांनी सांगितल्यावर त्यानं जबरदस्ती लगीन लावून दिला आणि बरोबर अक्षता पडल्या तसा त्या हिराप्पा खिलाराला अटॅक आला आणि ते सगळ्या लोकांनी बघितलं. बाळूमामाचे सर्व चमत्कार लोकांनी बघितलं. तर त्यावेळी लोकांना कळालं की हा साधा सुद्धा कोण माणूस नाही, देव माणूस आहे. त्याच्यामुळे लोक तिथे यायला लागली, दर्शन घ्यायला लागले आणि सर्व लोकांच्या समस्या मामा सोडवायला लागले.
बरी राहू दे, थांब.
या जगतामध्ये नाही गे.
लावड्या आपलं पुढे.
पदराला धरून माझ्या कळपात माझी परक्याची झाली, माझी परक्याची झाली.
वव्या पण घे परत.
होती त्यानं नेली, चिमणी माझी परक्याची झाली, चिमणी माझी परक्याची झाली.